दिलेली आहे. सोमेश कोलगे आपल्याला अपडेट देतील. सोमेश,
नक्कीच आता जी माहिती मिळते त्यानुसार One Nation One Election संदर्भात मोठं पाऊल हे केंद्र सरकार उचलतंय आणि त्या दृष्टीने आता सध्या पावलं उचलतायत असं समजतंय. आपल्याला जी माहिती यापूर्वी मिळाली होती त्यानुसार One Nation One Election संदर्भातले जे बिल्स आहेत ते बिल याच सेशनमध्ये टेबल केले जाणार असं समजत होतं, असं कळत होतं आणि त्यानुसार आता One Nation One इलेक्शनच्या दृष्टीने केंद्र सरकारकडून एकूण One Nation One इलेक्शनचा प्रोग्राम आणि जो रामनाथ कोविंद समितीचा अहवाल आहे तो अहवाल इम्प्लिमेंट करायला सुरुवात झालेली आहे असं आपण नक्की म्हणू शकतो. अमोल,
निश्चित पुढच्या आठवड्यामध्ये हे बिल संसदेमध्ये सुद्धा मांडलं जाईल अशी सुद्धा शक्यता आहे.
पुढच्या आठवड्यामध्ये या संदर्भात जर बिल सादर करायचं असेल तर अजून 20 तारखेपर्यंत सेशन सुरू आहे, तर या सेशनच्या दरम्यान या संदर्भातील बिल हे सादर केलं जाऊ शकतं. परंतु दुसऱ्या बाजूला जर एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्यायचा असेल तर तो असा आहे की One Nation One Election मध्ये केवळ एक कायदा करून One Nation One Election implement करता येणार नाहीये, तर One Nation One Election साठी घटना दुरुस्तीची आवश्यकता आहे, त्यासोबत कायद्यामध्ये दुरुस्ती करण्याची आवश्यकता आहे आणि आवश्यकता पडली तर एखादा नवीन कायदा तयार केला जाऊ शकतो. त्यामुळे अशा सगळ्या स्टेप्स लक्षात घेता ज्या पद्धतीने GST साठी जितकी मोठी प्रोसेस ही केंद्र सरकारला करावी लागली होती त्याच पद्धतीने मोठी प्रोसेस One Nation One इलेक्शनची करावी लागेल आणि जी घटना दुरुस्ती होईल त्या घटना दुरुस्तींचा परिणाम हा राज्यांवर होणार असल्यामुळे 50% जास्त राज्यांनी त्या घटना दुरुस्तीला त्या त्या राज्याच्या विधानसभेमध्ये सुद्धा मंजुरी द्यावी लागेल, त्यानंतर मग अंमलबजावणी होईल.
बर बर बर
त्यामुळे याविषयीची एकूण प्रक्रिया जरी आता सुरू झाली तरी ती पुढल्या 2.5-3 वर्ष लागतील जेव्हा ती प्रक्रिया संपूर्ण पूर्ण होईल. त्यामुळे सध्या जी माहिती मिळते त्यानुसार कदाचित ते
सोमेश, तुम्हाला थोडंसं थांबवतो. राज्यसभेचे माजी खासदार, भाजपचे ज्येष्ठ नेते विनय सहस्त्रबुद्धे सध्या आपल्यासोबत आहेत. सर, एक मोठी बातमी, एक देश एक निवडणूक विधेयकाला कॅबिनेटनं मंजुरी दिलेली आहे. याच हिवाळी अधिवेशनामध्ये येणार आहे बिल?
नाही, असं की कॅबिनेटच्या निर्णयानंतर आता त्याचं वेळापत्रक काय आहे त्याची कल्पना मला नाही, परंतु या विषयात आमच्या सरकारचा इरादा पहिल्यापासून.
बर.